बऱ्याच खीर खाल्ल्या आहेत आपण. गव्हाची खाल्ली आहे, तांदळाची खाल्ली आहे, लॅप्सीची सुद्धा खीर खाल्ली. पण तुम्हाला माहिती आहे का, रव्याची खीरसुद्धा केली जाते आणि टेस्टला सुद्धा जबरदस्त लागते. तर त्यात एक सिक्रेट पदार्थ घालायचा आणि ही खीर मात्र खव्याच्या पेढ्यासारखी लागते. घट्ट मुट्ट, चव वेगळी, खव्याच्या पेढ्यासारखीच. चला आपण बनवूया ही रव्याची खीर, घटसर दाटसर, आणि ह्यामध्ये घालायचा एक सिक्रेट पदार्थ. त्यामुळे निंजा टेक्निकसारखी ही खीर लागते, एकदम गोडशीर, वेगळ्या फ्लेवरची, काजू बदामची आणि पौष्टिकसुद्धा. तर बनवायला अगदी कमी वेळामध्ये आणि चवीला भरपूर असणारी ही खीर बनवायची कशी, चला इथं करूया सुरुवात. तर इथं घेतले आहे आपण पॅन ठेवला आहे गॅसवर, त्यामध्ये घालायचा अर्धी वाटी रवा. तर रवा जास्त घ्यायची गरज नाही खीर करण्यासाठी. तर आपण तांदळाची करतो, गव्हाची करतो तेव्हा आपण जास्त प्रमाणामध्ये क्वांटिटीमध्ये घेतो, पण इथं तसं नसतं. तर ह्यामध्ये आपण रवा अगदी थोडासा अर्धी वाटीच घ्यायचा आणि अर्धी वाटी रवा आता आपण भाजून घेणार आहोत. थोडासा कोरडा 2 मिनटं भाजून घ्यायचा, गॅसची फ्लेम लो करून. म्हणजे ह्यामध्ये तेल किंवा तूप वापरायचं नाही, थोडंसं 2 मिनटं शेकून घ्यायचा असाच, बिना म्हणजे हे होता, बिना हे करता, काळा न पडता थोडंसं परतून घ्यायचा. तर नंतर त्यामध्ये घालायचा आपण 2 ते 3 चमचे तूप. तूप नसेल तर तेल घातलं तरीसुद्धा चालतं. तर तूप घातले की खिरीला छान अशी चव येते. तर बघा इथं छान असं परतून घेऊया, एक आलटी पलटी करून थोडंसं सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचा. भाजलं की छान अशी चव देते खीर. तर इथं आपला भाजते तर आपण इथं काय करूया, जे आपलं निंजा टेक्निक म्हणतो ना, तीच इथं गोष्ट करायची. ह्यामध्ये घालायचे काजू घालायचे 5-6. इथं मी तुकडा काजू घेतले आहेत, तर तुमच्याकडे असतील तर अखंड 5-6 इथं वापरा. बदाम घातले आहेत 5-7. तिथं जितकं आहे क्वांटिटी त्याप्रमाणेच इथं केलं आहे. अर्धी वाटीसाठी इथं मी इथं प्रमाण सांगते तुम्हाला. 5-7 काजू, 5-7 बदाम, विलायच्या 4-5 घालायच्या. इथं सापडे ना त्यामध्ये मला विलायची, 4 विलायची घातली आहे. आणि तुमच्याकडे आणि कोणते ड्रायफ्रूट असते तर ते सुद्धा ॲड केले तरी चालतं. त्यामध्ये घालायची साखर, म्हणजे लगेचच ह्याची पूड होते, पावडर होते. किंवा विलायची तुम्ही भाजून ह्यामध्ये घातली तरी सुद्धा चालते, नाही भाजली तरी सुद्धा चालते. तर छान अशी पावडर करून घेतली आहे. कुठलीही खीर करा तुम्ही बरं का, गव्हाची असू दे, रव्याची सांगितलंच आहे, शेवयाची, तांदळाची असू दे, ती तयार करताना ही पूड वापराच, म्हणजे खिरीला ना 100 गुणा चव येते. तर आपण इथं अर्धी वाटी रवा घेतला होता, त्याच वाटीनं 4 वाटी इथं दूध वापरायचं. तर मी अंदाज पंचे घेतला आहे, घट्ट पातळ आहे ते नंतर होतं, ते घट्ट नंतर होतं. त्यामध्ये आपण अनेक पदार्थ ॲड करणार आहोत. थोडंसं उकळलेलंच दूध होतं, त्यामुळे मी इथं लगेचच रवा घालणार आहे भाजलेला. कच्चा असेल तर उकळी मारून द्यायची आणि नंतर ह्यामध्ये रवा ॲड करायचा. मस्त असं हे रवा छान असा तुपात भाजून घेतला आहे, त्यामुळं ह्या खिरीला छान अशी टेस्ट येते. तर रवा थोडासा घालायचा, जास्त घालायची नाही, नाहीतर हे जो शिराच तयार होतो घट्ट झालं की, त्यामुळे थोडंसं घालायचं. खीर म्हणजे पातळच असं म्हटलं जातं, त्यामुळे इथं घातलं आहे.
तूप थोडंसं नंतर वरून सोडलं आहे, कस्टर्ड पावडर. नंतरची तुमची दुसरी स्टेप सांगतो. इथं मी 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतली आहे, त्या दुधामध्ये छान अशी मिक्स करून द्यायची. तर कस्टर्ड पावडर घालण्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगते, ह्याच्यामुळे फ्लेवर छान येतो आणि घटसर अशी खीर एकसारखी होते. तुम्हाला थंड करून खायची असेल तर खीर खाली तरी चालते, त्यामुळे आईस्क्रीमसारखी लागते किंवा गरमागरम सर्व केली तरीसुद्धा छान अशी खीरला टेस्ट येते. गोडाचं प्रमाण आहे ते आपल्या आवडीनुसार करायचं, कमी जास्त प्रमाणामध्ये गोड घालू शकता. जास्त आवडत असेल तर साखरेचं प्रमाण जास्त घाला आणि कमी आवडत असेल तर कमी. तुम्ही साखर आवडत नसेल तर गूळसुद्धा घातला तरीसुद्धा चालतं, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. तर मी तर साखर ॲड केली आहे. नंतर आपली निंजा टेक्निकवाली पावडर तयार केली ना, काजू, बदाम, विलायची आणि साखर घालून जी पूड केली ती आता ह्यामध्ये घालायची, म्हणजे आपली खीर आहे ते परफेक्ट झाले. एक 5 ते 10 मिनटं ही खीर लो लो फ्लेमवर छान अशी उकळी मारून द्यायची. उकळी मारल तसं हे घटसरपणा जास्त येते. गरमागरम खीर ही नक्कीच ट्राय करा, खूप छान टेस्टला लागते. अगदी वेगळ्या पद्धतीनं ही खीर तयार केली आहे. तर दाताखाली तुकडे यावेत हे काजू बदामचे म्हणून थोडंसं मी मोठं मोठं भरड अशी मिक्सरमध्ये करून घेतली आहे. ते सुद्धा छान असं आपण ह्यामध्ये 2 मिनिटं शिजवून घ्यायचं किंवा तुम्ही तुपामध्ये रोस्ट केलं तरी सुद्धा चालतं, त्यामुळे सुद्धा छान असं त्या काजू बदामला टेस्ट येते. कुठलाही गोडाचा पदार्थ करायचा झाला की त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायला अजिबात विसरायचं नाही, नाहीतर तो पदार्थ कितीही चांगला असला तर पानचटच लागतो. त्यामुळे चिमूटभर इथं मीठ घातलं आहे. गव्हाची करा, तांदळाची करा, कोणतीही खीर करा, शेवटीला दूध घातलं शिजली की नंतर थोडंसं मीठ घालायचं, अगोदर मीठ घालायचं नाही, नाहीतर काय होतं दूध फुटण्याची शक्यता असते. तर ही गरमागरम खीर मी सर्व केली आहे वाटीमध्ये. एवढी तुम्हाला वाटका दिसतोय ना, एवढी सर्व खीर माझ्या छोटी म्हणजे 2 वर्षाची नात आहे ना, पूर्णपणे तिनं संपवले. लहान मुलाला ही खीर आवडली म्हटल्यानंतर आपल्याला मोठ्यांना तर आवडणारच. नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.